Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
खाजगी सावकाराकडून MIDC येथे तरुणाला मारहाण, व्यावसायिक तरुण महेश गावडे जखमी. अहिल्यानगर शहरात 14 जानेवारी रोजी MIDCतील welcome हॉटेलजवळ दुपारी 1च्या सुमारास एका तरुणाला खाजगी सावकाराने मारहाण केल्याची घटना समोर आली. या घटनेत व्यावसायिक महेश सुरेश गावडे, वयवर्ष 30, राहणार पाईपलाईन रोड, एकविरा चौक हा गंभीर जखमी झाला. निखिल लुने, राहणार मार्केट यार्ड याने रस्त्यावरच महेश गावडे यांना अडवून शिवीगाळ करत लोखंडी रॉडने मारहाण केली आणि दाबून ठेवले. संबंधित हल्लेखोरांवर कडक कारवाई करण्याची मागणी गावडे कुटुंबियांनी केली आहे. ही घटना नेमक्या कोणत्या कारणावरून घडली याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. जखमी गावडे यांना जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून हल्लेखोरांवर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असल्याची माहिती समोर आली आहे.
माझं नाव महेश सुरेश गावडे. आम्ही टू व्हीलरवर जात होतो, मी आणि माझा मित्र. तर त्यांनी निखिल लोणी यांनी गाडी आडवी घातली मला. गाडी आडवी घातली आणि उतरला आणि रॉड काढला, डायरेक्ट माझ्या पायावर मारलं. <clears throat> मला पायाला दुखापत झाली. तर त्यांनी तर <clears throat> आमचा व्यवहार होता पहिला, तो मला एक तर मला खरेदी दे, नाही तर माझ्या व्याजाचे पैसे दे, तुला आज मारूनच टाकतो, म्हणून त्यांनी मला डायरेक्ट मारामारी चालू केली.
घटना कधी झाली, कुठं झाली, हल्लेखोर अजून कोण कोण होतं?
welcome हॉटेलपाशी MIDC <clears throat> MIDCमध्ये झालेली आहे, welcome हॉटेलजवळ. त्याची मागणी त्यांनी काय केलं, तिथून मला गाडीत टाकलं, नंतर मारहाण केली, गाडीत टाकलं, माझी चेन आणि मोबाईल हिसकावून घेतला, ऑफिसला नेलं. त्याच्या ऑफिसला नेल्यानंतर परत तिथं मारहाण केली. तिथं मारहाण करून एक तर तो बोला मला खरेदी दे तुझ्या प्लॉटची, आणि तुला आज मारूनच टाकतो. आणि तिथून त्यांनी मला त्याच्या गाडीत परत टाकलं, मी आणि माझा मित्र. आणि तिथून ते मला पराग बिल्डिंगला घेऊन चालला होता. तर जाता जाता माझ्या मित्रांनी म्हणजे <clears throat> मला ते बोलेगावपाशी माझे मित्र भेटले आणि त्यांनी मी आवाज मोठ्याने आवाज केला, त्यांनी अडवलं त्याला, त्यांनी मला उतरवलं आणि तो पळून गेला. माझी पोलीस प्रशासनाकडे एवढीच मागणी आहे की त्या आरोपी निखिल लोणी याच्याकडून मला आणि माझ्या फॅमिलीला धोका आहे. मग त्यांची एवढीच मागणी आहे की त्याला कठोर कारवाई होणे. आणि मी आता SP ऑफिसला SP सरांना भेटणार आहे.
प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी नगर न्यूज 24ला सबस्क्राईब करा.